तुम्हाला पौष्टिक अन्नाची आवड असेल तर हा उत्तप्पा तुम्ही बनवलाच पाहिजे.
अँटीऑक्सिडंट रिच रंगीबेरंगी भाज्या घालून आपण करतोय दलियाचा एकदम इंटरेस्टिंग उत्तप्पा.
3 वाट्या दलिया, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथी धुवायची आणि 5 तास पाण्यात भिजत घालायची. 5 तासानंतर उडदाची डाळ थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायची. फुललेला दलियासुद्धा थोडं पाणी घालून वाटायचा, पण त्यात वाटताना अर्धी वाटी 5 मिनटं भिजवलेले चुरमुरे घालायचे. सगळं बारीक वाटून दोन्ही पिठं एकत्र करायची. 8 तास फर्मेंटेशनला ठेवायची. 8 तासानंतर आंबल्यावरती पीठ केवढं हलकं झालं आहे बघा. त्यात चवीनुसार मीठ. या सगळ्या आकर्षक अँटीऑक्सिडंट रिच भाज्या, थोड्या पिठात बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर, किसलेलं बीट, कोथिंबीर आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे सगळं एकत्र करून गरम तव्यावर मोठ्या आचेवर जाडसर असं थोडं पीठ पसरायचं. नंतर आच कमी करायची. काय सुंदर जाळी पडली आहे बघा. दोन्ही बाजूनी हवं असेल तर थोड्या तेलावर किंवा तुपावर या सुंदर रंगावरती उत्तप्पा भाजून घ्यायचा. गरम उत्तप्पा तव्यावरून थेट ताटात, बरोबर खोबरं, कोथिंबीर, लसणीची चटणी. जाळीदार, लुसलुशीत आणि अतिशय पौष्टिक असा उत्तप्पा नक्की ट्राय करा.